मोटरसायकल चोरट्याला दहा मोटरसायकली सह स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पळासनेर परिसरातून घेतले ताब्यात. धुळे जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेने मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याची उकल करत एका सराईत चोरट्याला जेरबंद केले आहे. गमदास उर्फ गमा देवराम भिल, वय वीस, राहणार पळासनेर असे अटक करण्यात आलेल्या चोरट्याचे नाव आहे. पोलिसांनी त्याच्याकडून तीन लाख पंचवीस हजार रुपये किमतीच्या दहा मोटरसायकली जप्त केल्या आहेत. अप्पर पोलीस अधीक्षकांनी दिलेल्या माहितीनुसार दीपक नंदू वंजारी, राहणार हाडाखेड, तालुका शिरपूर यांच्या घराच्या अंगणातून त्यांची हिरो कंपनीची एच एफ डेलक्स मोटरसायकल अज्ञात चोरट्याने चोरून नेली होती. याप्रकरणी शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांनी स्थानिक गुन्हे शाखेला या गुन्ह्याचा तपास करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तपास करत होते. गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की गमदास उर्फ गमा देवराम भिल याने हा गुन्हा केला असून तो पळासनेर गावाजवळ थांबला आहे. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन गमदासला ताब्यात घेतले, तर चौकशी दरम्यान त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी गमदासकडून चोरीच्या दहा मोटरसायकली जप्त केल्या आहेत. या मोटरसायकलींची एकूण किंमत तीन लाख पंचवीस हजार रुपये आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक उपनिरीक्षक संजय पाटील, police head constable Pawan Gawali, Arif Pathan, Santosh Hire, Devendra Thakur, Suresh Bhalerao, Pankaj Khairmode, police constable Mayur Patil, Sunil Patil यांच्या पथकाने केली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
एल सी बी आमचे पी I Shriram Pawar आणि त्यांच्या टीमला खात्रीशीर माहिती मिळाली होती आणि त्या माहितीच्या आधारावरती अ, शिरपूरमधून, शिरपूर तालुक्याच्या हद्दीमध्ये एक राहणारा आरोपी आहे, ज्याचं नाव आहे गमदास उर्फ गमा देवराव भिल, याच्याकडून अ, एकूण दहा मोटरसायकल्स त्या ठिकाणी सीज करण्यात आलेले आहेत. त्या दहा मोटरसायकलपैकी जवळपास एक त्याच्यामध्ये यामाची अ, चांगली मोठी गाडी आहे आणि प्लस इतर दहा, एक एकूण नऊ अशा पद्धतीने एकूण तीन लाख पंचवीस हजार रुपयाचा मुद्देमाल आहे. आणि याच्यामध्ये काही ठिकाणी पोलीस स्टेशन्सला बर बहुतांश याच्यामध्ये गुन्हे दाखल आहेत. जिथं गुन्हे दाखल नाही आहेत त्याच्यामध्ये पण त्याची इतर माहिती घेण्याचं काम सुरू आहे. आमचं सर्व नागरिकांना देखील आवाहन आहे की या निमित्तानं जर कोणाच्या आपल्या मोटरसायकलच्या चोरीच्या आहेत, त्या जर का त्या ठिकाणी याच्यामध्ये असतील तर त्याची देखील शहानिशा करायची आहे आणि त्या संदर्भात आपण पोलिसांशी संपर्क साधायचा आहे. बाकी या चांगल्या कामगिरीबद्दल पोलीस निरीक्षक एल सी बी आणि त्यांची सर्व टीम यांचा मी कौतुक करतो.